Hello guys, welcome to my channel Zindagi Do Pal Ki. So जसं मी तुम्हाला प्रॉमिस केलेलं आहे, मी रोज डेली ब्लॉगिंग करणार आहे आता. तर कालचा माझा ब्लॉग पाहिला नसेल तर लवकरात लवकर जाऊन माझा ब्लॉग पहा आणि जे कोण माझ्या चॅनलला नवीन असतील त्यांनी लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. सो बरेच दिवस झालते काही चांगलं बनवलं नव्हतं आम्ही खायला, कारण आमचे थोडेसे प्रॉब्लेम चालू आहेत. जाऊ द्या, ठीक आहे. तर आम्ही आज बनवतोय, काहीतरी बनवतीये मी आज, तर कंटिन्यू माझं ब्लॉग बघत राहा. त्याच्यासाठी मी काय तयारी केली आहे, हे कापलं कांदा, सॉरी, <laughs> हे मी कांदा कापलाय आणि हे तुम्हाला दिसते का? सो तुम्हाला माहिती माझा नवरा मला काही हेल्प करत नाही व्हिडिओ बनवायला, तो मी इथे कॅमेरा ॲडजस्ट करून बनवतीये. तर मी इथे घेतलं बटाटे, हिरवी मिरची, हिरवी नाही ही लाल आहे, पण ती लाल झाली आहे, म्हणजे अशी हिरवी होती पण ती लाल झाली आहे. इथे कोथिंबीर घेतली आहे आणि हे तेजपत्ता म्हणजे अख्खा खडा मसाला जो असतो, दालचिनी, हे सगळ्या गोष्टी घेतल्या. आणि इथं मी टमॅटो घेतले. आणि मी माझ्या नवऱ्याला एक काम सांगितलं होतं, अंडी आणा. मग ते गेले तर खरं ते काम करायला, पण त्यांनी अंडी फोडून आणली. आता ही अंडी मला बॉईल करायची होती, पण आता अशी फुटलेली अंडी कशी बॉईल करू मी? आता हे फुटल्यात, मग ह्याचा काही यूज नाही होणार. आणि हे आहे दही आणि ह्याच्यामध्ये बाकी सगळे मसाले मिक्स केलेले आहेत मी. सो आज मी काय बनवते हे गेस्ट करून सांगा मला लवकरात लवकर. आणि आता मी राईस बॉईल व्हायला ठेवतेय, त्याच्यामध्ये मी थोडेसे गरम मसाला टाकणार आहे. सो कंटिन्यू माझा ब्लॉग बघत राहा, मी दाखवते तुम्हाला आता कशी बनवते. कारण ह्याने काय होतं, जेव्हा राईस बॉईल होईल तर चांगलं टेस्ट येतं. आपल्याकडे म्हणजे असं सुट्टा मी गरम मसाला आणला नाही, तर रेडी म्हणजे ते पाचवाला भेटतं ना, तेच आणलं होतं. त्याच्यामुळं हवे ते गरम मसाले नाही भेटलेत मला. मग हे जे आहे ते मी जेव्हा मसाला बनवीन तेव्हा टाकणार आहे. मग ह्याच्यामध्ये मी आता राईस बॉईल व्हायला ठेवलेलं आहे. मग हे उकळल्यावर मी तुम्हाला दाखवीन कसं होतंय. अजून आत्ताशी ठेवलेत. आणि मी 5 अंडी मागवल्या होत्या, पण त्याच्यातले तर 2 फुटलेत आणि 3 बॉईल होत आहेत इकडे. आणि माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली, सिक्रेट रेसिपी, तर मला तुम्ही सांगा, तर मी फुल रेसिपी ब्लॉग बनवीन. पण तुम्हाला रेसिपीज दिसणार नाही तर कसं विचारणार तुम्ही? मग मी आता म्हणजे मी शॉर्टकटमध्ये सगळे रेडी करून ठेवले आता, कारण की मला अर्जंट बाहेर पण जायचं आहे शूट करण्यासाठी. सो मला वेळ नाही आहे, त्याच्यामुळे मी ऑलरेडी सगळं हे कापून वगैरे ठेवलेलं होतं. मग मी आता फास्ट फास्ट बनवते, जेवढं माझ्याकडनं क्लिप कॅप्चर करायला होईल तेवढं मी करीन आणि तुम्हाला दाखवीन. आणि माझ्या ब्लॉग्सला तुम्ही प्रेम देतायत आणि मला नवीन नवीन सबस्क्रायबर येत आहेत. जसं पण एक सबस्क्रायबर वाढलं तर मला खूप जास्त हॅपी फील होतंय आणि असंच मला प्रेम देत राहा. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं, माझ्या इंस्टाग्रामला 7000 फॉलोवर होते, आता 7500 फॉलोवर झालेले आहेत. Thank you so much guys. Guys नाही, माझी यूट्यूब फॅमिली आणि Insta family, thank you so much. तुम्ही मला इतकं सपोर्ट करतायत, असंच सपोर्ट करत राहा आणि लवकरात लवकर माझं 10K करा. आणि बघत राहा माझा पुढचा ब्लॉग, मी काय काय करते, आज कुठे जाते. जेवढं मला म्हणजे शूट करणं पॉसिबल होईल तेवढं मी शूट करीन. आणि काल मी रीटाताईंना भेटले होते, त्याचा ब्लॉगही आज अपलोड झालेला असेल माझा. सो मला इतकं भारी वाटलं त्यांना भेटून, म्हणजे मला असं वाटलं नव्हतं की ते भेटल्यानंतर इतके फ्रीली राहतील माझ्यासोबत. एकदम मला मोठ्या बहिणीसारखं वाटलं त्यांच्यासोबत राहून दिवसभर. खूप मस्ती केली आम्ही, खूप सारे कंटेंट शूट केले, खूप साऱ्या गोष्टींवर चर्चाही केली आम्ही. आणि त्यांच्यासोबत बसून म्हणजे इतकं भारी वाटलं ना, मला असं वाटलंच नाही की ते एक तृतीयपंथी आहेत किंवा ते माझ्यापेक्षा काहीतरी वेगळं आहे त्यांच्याकडे किंवा माझ्यापेक्षा काहीतरी वेगळे आहेत, असं अजिबात मला फील नाही झालं. ती माझी एक मोठी बहीण आणि माझ्यासारखे किंवा आपल्यासारखे एक माणुसकीचे आहेत असं फील झालं. आणि मला असं सारखं असं वाटतं की त्यांनी मला रोज रोज भेटावं, आम्ही रोज रोज एकत्र भेटून काहीतरी कंटेंट शूट करावं. तर मी ताईंना सांगेन आणि आम्ही लवकरच परत एकदा भेटू. आणि जर तुम्ही आमच्या कंटेंट्सला सपोर्ट केलं तर आम्ही नक्कीच दोघे मिळून किंवा आमची अख्खी टीम मिळून एकत्र काम करू. सो असंच प्रेम देत राहा तुम्ही मला आणि माझा ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. मी लई बोर करते मला माहिती आहे, तरी पण माझे ब्लॉग तुम्ही बघा. हे असं आता राईसला बॉईल होत आहे आणि ते अंडी उकळत आहे. अंडे. तर मी आता हे बनवते ग्रेव्ही. तेल अजून थोडं गरम व्हायचं आहे, म्हणजे थोडंसंच गरम झालंय. अंडे उकळत आलेत आपले. आता राईस जे आपण बॉईल करायला लावलं होतं ते बॉईल झालेलं आहे. आता थोडंसंच राहिलंय, म्हणजे ही ग्रेव्ही बनवायची आहे. आणि ग्रेव्ही कशी बनवते मी तुम्हाला दाखवते. म्हणजे इझी बनवली मी, एवढं काही नाही करत बसले, कारण माझ्याकडं जास्त सामान नव्हतं, त्याच्यामुळे एक सोपी पद्धतीने बनवते मी.
तुम्ही कशी पद्धतीने बनवता ते मला नक्की कमेंट करून सांगा की तुमच्या बनवायची पद्धत काय आहे. हे मी दोन मोठी कांदी घेतले कट करून. आता मी ह्याला पूर्ण रेड रेड फ्राय करणार. म्हणजे तुम्हाला दिसत नसेल कारण की माझ्याकडे आता म्हणजे प्रॉपर शूट करायला कोण नाही. मी नंतर थोडंसं लाल झाल्यावर तुम्हाला दाखवेन की कसं मी फ्राय केलं म्हणून. अजून फ्राय व्हायचं आहे. आता हे मी फास्ट ठेवूनच फ्राय करणार, कारण की मला लाल पाहिजे आणि लवकर, कारण मला लई जोराची भूक लागते. मी काम करता करता करते, म्हणजे मी आता हे राईस वगैरे बॉईल करायला ठेवलं आणि मग जाऊन कपडे वगैरे धुवून घेतले आणि आता परत तोपर्यंत माझे अंडा आणि राईस बॉईल झाले आणि आता मी हे बनवते ग्रेव्ही. म्हणजे आता कांदा फ्राय व्हायला थोडासा वेळ लागतो, पण तरी आपण फास्टवर ठेवलंय. बघू आता किती वेळ लागेल. कांदा व्यवस्थित फ्राय झालाय आणि मी ना बटाटा टाकायचं विसरून गेलते, कारण मी थोडं दुसऱ्या कामात लागले आणि कांदा लागलाय करपायला, तर मला तर टोमॅटो टाकण्याशिवाय काय पर्याय नाहीये. तर मी टोमॅटो कापून घेतलं होतं. एकच मिनिटात. तो कांदा व्यवस्थित असं लाल करून घ्यायचा, ज्याने की खूप मस्त टेस्ट येते बिर्याणीला. ओ शिट. तो असं कांदा लाल करून घ्यायचा, मस्त असं वास सुटलेला आहे. आणि असं आता आलू फ्राय व्हायला लय वेळ लागेल असं वाटतंय मला. सो आपण ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया आता. तसं तर मी राईस बॉईल करताना टाकलं होतं, पण आता पण थोडंसं टाकणं गरजेचं आहे, कारण आलू लवकर फ्राय नाही होणार. मी उशिरा टाकले, माझ्या लक्षात नाही आले आलू फ्राय टाकायला कांद्यासोबत, त्याच्यामुळे. तर तुमच्या टेस्ट. तर आता कांदा आणि हे सगळं व्यवस्थित फ्राय झालेलं आहे. मग आपण हे जे मसाला बनवला होता तो ह्याच्यात टाकून द्यायचा. मला एक अर्जंट कॉल आला त्याच्यामुळे मी हे बंद केलं होतं व्हिडिओ. तुम्हाला जसं माहिती आहे की माझे काय प्रॉब्लेम्स चालू आहेत, म्हणजे माझे प्रॉब्लेम्स संपत नाहीये, काही ना काही रोज काही ना काही काही ना काही चालूच आहे.
कधी कधी खरंच असं वाटतं नाही का, जगण्यापेक्षा मरून आलेलं बेस्ट आहे. पण ना असं वाटतं की यार, इतके वर्ष आपण मेहनत करतोय ज्या गोष्टींसाठी, जर आपण थोड्या थोड्या गोष्टींसाठी हार मानली तर आपल्या देवाने जे आयुष्य दिलंय त्याला काहीच अर्थ राहणार नाही. आणि इतके दिवस आपण ज्या गोष्टीसाठी भांडत आलोय आपल्या फॅमिलीसोबत, फ्रेंड्ससोबत, बाकी नातेवाईकांसोबत, आणि जर आपण असं आयुष्य संपवलं तर सगळंच काही संपून जाऊ आणि आपण चुकीचे ठरू. म्हणून ती गोष्ट मी करणार नाही. आणि ज्यांना पण असा विचार येत असतील त्यांना पण मी एकच सांगेन की 5 मिनिटं शांत बसा आणि एकदा आपल्या आई वडिलांचा किंवा आपण केलेल्या संघर्षाचा विचार करा की आपण काहीतरी होण्यासाठी किती लोकांना सामोरे गेलेलो आहे, किती लोकांना तोंड दिलेलं आहे किंवा किती वाईट दिवस काढलेले आहेत. तर स्वतःहून मरायचा विचार डोक्यातनं निघून जाईल. मलाही असे बऱ्याच वेळा विचार येतात, पण मी शांत बसते. माझी आजी आहे, होती, तिची आठवण काढते, तिच्या बोललेल्या गोष्टी आठवते आणि स्वतःला मोटिव्ह करते. म्हणजे स्वतःला असं हे करते चार्ज की कोणासाठी नाही तरी ज्या आजीने माझ्यासाठी बरंच काही केलेलं आहे, ज्या आजीने माझ्यासाठी खूप खूप काही केलेलं आहे, तिच्यासाठी मला काहीतरी करायचं आहे आणि मी हे करून दाखवणार. 2024 तर खूप घाण गेला मला, खूप म्हणजे खूप घाण. ह्याच्या आधीचे पण वर्ष खूप घाण गेले, पण 2024 माझ्यासाठी खूप अनलक्की होता आणि अनलक्की आणि एंडला थोडंसं चांगलं होतं माझ्यासाठी. मग आता मी ठरवलं की 2025 मध्ये मला स्वतःला काहीतरी प्रूफ करायचं आहे आणि 2026 मध्ये नक्कीच मी काहीतरी वेगळ्या लेवलला असेल. फक्त त्यासाठी तुमची सगळ्यांची मला सपोर्टची गरज आहे. मग आता मी जास्त काय दाखवत नाही, डायरेक्ट बिर्याणी झाल्यावर एखादी क्लिप घेईन. सो तुम्हाला इथपर्यंत जर माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. लव्ह you guys. असंच प्रेम देत राहा माझ्या ब्लॉगला आणि माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. Thank you so much इथपर्यंत जर व्हिडिओ बघितला असेल तर.